नरसिंहवाडी येथील श्री संभाजीनगर मित्र मंडळाचा रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त स्वच्छता उपक्रम. नरसिंहवाडी येथील श्री संभाजीनगर मित्र मंडळ आपल्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम राबवत आहेत. त्याच अनुषंगाने मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्मशानभूमीमध्ये स्वच्छता मोहीम हाती घेतली. अलीकडेच कृष्णा नदीला आलेल्या महापुरामुळे स्मशानभूमी संपूर्ण पाण्याखाली गेली होती. पूर ओसरल्यानंतर संपूर्ण परिसरात चिखल, गाळ व अस्वच्छतेचे साम्राज्य निर्माण झाले होते. अशा कठीण परिस्थितीत मंडळाने पुढाकार घेत स्मशानभूमीची स्वच्छता केली. या कामात मंडळाचे कार्यकर्ते, स्थानिक नागरिक तसेच यंत्रणांचा सक्रिय सहभाग होता. जेसीबीच्या साहाय्याने चिखल व गाळ काढण्यात आला, तर अग्निशमन दलाच्या पाण्याच्या गाडीने परिसर स्वच्छ धुवून काढण्यात आला. यामुळे स्मशानभूमी परिसर स्वच्छ व नीटनेटका झाला. गावकऱ्यांनी मंडळाच्या या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले. रौप्य महोत्सवी वर्षात धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच समाजकारण जपणारे असे कार्य राबवले जात आहे. हेच मंडळाचे खरे वैशिष्ट्य आहे, अशा प्रतिक्रिया ग्रामस्थांच्याकडून व्यक्त होत आहेत.